नाव बद्दल कि ते आणि दिसो डिमांडो आहे शिलाका कसं मॅनेज फर्स्ट आमका मेल फक्त सेल डीड सेल डीड फर्स्ट मनीसी असली अपीअरन्स झालेला पूजा शर्माचे त्याच्या पलीकडे आमका त्याच्या पलीकडे काय खबर नसलेली जनना डेमोलिशन करपाक आले आणि त्यांना मनीस दोन मनीसाकडे मुलीले ते आमची जागा पोलीस स्टेशनार गेले आणि वडले नेटन सांगताले की आमची माझी भयण आम्ही जागा आम्ही आम्ही किती करताले त्यांना आमका काय की आमका एक्स मनीस ते मनीस असा ते तुम्हाला खबर असा आता अरेस्ट झाला मनशान हे हा फुले कॉन्टॅक्ट केलं त्यांच्या मनशान अप्रोच केलो सो जाय जर ऐकपूक जाय असे एरेस्ट केले हा ट्वेंटी फोर अर्स अरेस्ट केले डिमांड केलो प्रेशर केलं सस्पेंड केलं हे मला दिसतं खरी सारखे नेम कुमार शर्मा सिलेक्ट केले एज अ फॉनआाईड प्रोसेसर ताकसा दिसलं की मी एक प्रॉपर्टी घेऊन जाय हा ती प्रॉपर्टी घेऊन एक मध्ये थोडेसे एजंट असले थोडेसे ब्रोकर असले त्याने म्हले बाबा त्याचे घर असं ते घर आम्ही काढून दिवसात ती आमची जबाबदारी आम्ही घर काढून देतात सध्याच्या परिस्थितीत त्यांच्याकडे प्रेशर बी असं असावं आमच्याकडे काय प्रेशर ना आमकां काय दिसलं की हे सगळे वाईट गजाल घडत असे घडणूक घडणुकी घडपाक जायना तांचे लोक जेव्हा चौकटी खाले चौकटी पणेच कोणी काय पैसे खावना पण आम्ही अजून पूजा शर्मा पोहोचून म्हणजे तिने कडून पूजा शर्मा कोण म्हणतात ती पोहोचना पण आमकां खबर असा की एक्झॅक्टली दिस इज इज दिस इज अ मॅटर इन्व्हेस्टिगेशन एजन्सीत अरेस्ट केलो त्या मनशाक विचारले का बाबा तुका तुम्ही खरेच पूजा शर्मान तुला सांगला का म्हणून एका मोड बाउन्सर आठ म्हणून विचारले काय ना हे कोणाक खबर ना खरंच तुम्ही विकताना त्यांचं तो विचार करू शकलो बाबा ते आपण ऑलरेडी पहिली विकला तीस वर्षा झाली ती राहतात त्यांना कॉन्फिडन घेऊन झाले ते करू ना आणि दुसऱ्या दुसऱ्या मनशां दुसऱ्या दुसऱ्या बाबडे इथून सापडतात असे जर इन्व्हेस्टिगेशन जातं असे दुसरे इग्नसंट मनीस जर भीत पडा कपडे आमकं एक एक व्हाट गजाल घडल्या सर हे सगळे असे जाऊ राईट डायरेक्शन जे इन्व्हेस्टिगेशन एक अटेम्प्ट केल्लो ए, आमका सो अटेम्प्ट ॲटेमटा फाटन इतले हे झाले की तुम्ही स कोटी खाल्ले का इतले कोटी खाल्ले का तुम्ही पैसे घेतले गा पैसे असे म्हणून आम्हाला आता नकाच जे हे सगळे की इतके एलिगेशन करून आम्ही बाबा बी रीन काढा खं आणि हे रेडी करून तुम्ही कशा पैसे सुशेगात पर्यंत इतले पर्यंत आमची ही परिस्थिती झाली आता किती असं वेगळे डायरेक्शन वेळात हे जाता की ओवर जा, ऑल ओवर गोवा इतले वर्ष आम्ही पहिला हाय क्रिमिनल प्रॅक्टिस करता की असता की फॉर एक्झाम्पल तुम्ही एग्जांपल सांगता की रुबी रुबी रेसिडेंसी प्रेशर घातलं प्रेशर घातलं हेका अरेस्ट केलं एका अरेस्ट ब्युरो अरेस्ट केले के के कोणाक अरेस्ट केले झाले ट्रायलाक झाले किती ट्रायलाक पहिले काय ना इन्व्हेस्टिगेशन एजन्सी किती उलोवं त्या भेटून उत्तर सुटना झाले तर हे अशा मिस मिसडा डायरेक्शन जावपाक जायना म्हणून आम्ही एक प्रयत्न केलो की असे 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 तुम्ही वयचे असे म्हणून सांगते तर आमचे वेगळेच हे येले की आम्ही पैसे घेतले पूजा शर्माकडे आम्ही पैसे घेतले तिका ती तिका वाचतात बाबा तुम्ही इन्वस्टिगेटेटेटेटेट करात बाबा ती खरीच इनवॉल असा खरीच इनवल असा खरंच अरेस्ट करत तिका असे असे ने प्रेशर थोडे हा येले आणि थोडं वी वॉन्ट अरेस्ट ऑफ पूजा शर्मा विदिन ट्वेंटी फोर अवर म्हणून ते अरेस्ट करता ते गेलं म्हणून ते सस्पेंड करता डिसमिस करता इट शूड नॉट बी डेट सो आमचा इतकंच प्रश्न कोण कोण बाब हे ना असले तिच्याबद्दल तिच्याबरोबर सेंटिमेंट्स असलेले की बाबा आपण दोन दोन वरां आपला भुरगो ना झालो आपण किती फील झालं ते आम्ही भीतर बसली बेस्टी सो तिचे सेंटिमेंट्स तिने जर उलयले जर तिरे एलिगेशन येले की अशा त्याने पैसे घेतला म्हणून सर हा म्हणत टू अरेस्ट ऑर नॉट टू अरेस्ट हातून आम्ही म्हणणं आता आता किती झालं की, की थोडेसे जे प्रेस जे हे हायलाईट केलं त्यांना थोडेसे असे डिमांड्स आले की वी वॉन्ट अरेस्ट ऑफ पूजा शर्मा विदीन ट्वेंटी फोर हावर्स कोणे एक्झेक्ट कोणी सोजून काढले काय वेदर पूषा शर्मा इज रियली इनवॉल्ड ऑर नॉट मला त्याच्या भीत काही इंट्रस्ट नावे पूजा शर्मा आजपर्यंत पोहोचला पण आम्हाला किंवा असलेले की इन्व्हेस्टिगेशन एक, एक प्रॉपर डायरेक्शन वतले असं दिलेले ते जायना म्हणून आम्ही असे म्हले की पूजा शर्मा खरंच तुम्ही असा का तिथून भीतर इनवॉल्व्ह असा काय हे पहिले पळयात हा आता म्हटलं हा इथून इन्व्हेस्टिगी हे घेऊन असा हा म्हटून सांगता अक्रॉस की पूजा शर्मा इथून ना इट इज बिकॉज वाय बिकॉज इट इज टोटली अ आउटसोर्स मॅटर जे मनशांनी हांगा विकल्या ते सांगला की हे सगळे क्लेरिफिकेशन असा पण सगळे बी आम्ही तुका करून देतले आणि तुमचे फक्त काम सगळे एश्युरन्स आमच्या सायडीन तर आता मनगड्या कोणाक धरपचे प्रश्न इन्व्हेस्टिगेशन एजन्सीकडे आशिल्लो हे कोण के केला आता दुसरं दुसरे दुसरं दुसरे डायरेक्शन असले जो ओनर जाग्याचं ओनर जाग्याचा भाटकार बऱ्या बऱ्याभेन खबर असलेलं तीस वर्षां पहिलीसून तीस वर्षांसून ही रावतात ते कोणी विचारले काय पुलीस थं गेले काय असे काहीच ना पावता खाय दुसऱ्या कोण सस्पेंड जाता पुलीस बाबडे जर सस्पेंड जाता पुलीस वेर सिरियसली अंडर प्रेशर हा सून घेऊन वेगा कोण फायल घेऊन त्यांना ते बाबडे हेल्प करता दिसताले त्यांना स्पेशली पी आय प्रशा देल करता घेऊन दिसताले दिसताले तरी गोयकाराचे अत्याचार जातात पण दबाबावा खाली ते घेऊक पवले ना मिडियाक लाूनच हे सगळे इतकं जे असलेले शॉर्ट जे असलेले सगळ्यांक आज सगळ्या बातमी बदलली सगळ्यांनी हेल्प केले गोयकारां ग्रेट हे म्हणतं की थँक्स थे, की सगळ्यांनी सगळे सपोर्ट करून आज आम्ही आम्हाला ऑलमोस्ट सक्सेस मेळावं असा दुसरी एक गजल अशी झाल्या तीर की असे खरी असे वेगळे वर्णन आले की जे खरे कोणाक मनगट्यात कोणाक जे खरे कोणाच्या हातात गेलो त्यांचं त्यांच्या इन्व्हेस्टिगेशन दुसऱ्या डायरेक्शनान गेले फॉर एक्झाम्पल खाप म्हटलं पूजा शर्मा पूजा शर्मा धरपाक खूब जाणांनी असं म्हटलं की पूजा शर्माकडून तुम्ही कितले पैसे घेतले कलेक्टन म्हटलं अमके हो सगळो इशू चालू आसा हांव म्हणटा की आज पोलीस एजन्सीन पुलीस पोलिसां पूजा शर्मा विचारला काय एनी एविडन्स इज देर अगेन पूजा शर्मा प्लस प्रोसिजर्स असतात फॉर एक्झाम्पल इफ सपोज एक मनीस तरी सस्पेक्ट आसा तेका फॉर्टी वन नोटीस जे आम्ही दिनेश कुमार म्हणतात फॉर्टी वन नोटीस धाडप जाय बाबा वेदर यू आर यू आर इनवॉल्ड इन दस हाउ यू आर इनवॉल्वड इन दी तुझे क्लेरिफिकेशन किती आणि सपोज इफ शी डजंट गिव्ह अ शी क्लेरिफिकेशन टू बी अरेस्टेड